गुड मॉर्निंग स्टुडंट वेलकम टू माय चैनल आय सी आय सी कोचिंग क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो मी आपणा शिकवत आहे हाऊ टू स्पीक इन इंग्लिश इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे देर इज नो देर इज नो नीड टू रश देर इज नो नीड टू रश करण्याची गरज नाही सेकंड सेंटेंस आय प्रिफिअर गोइंग अलोन आहे प्रिफिअर गोईंग अलोन आय प्रिफिअर गोईंग अलोन मला एकटं जाणं आवडतं मला एकटा जाणे आवडतं नंबर थ्री <coughs> ही एट मोर दॅन नेसेसरी ही एट मोर दॅन नेसेसरी त्याने गरजेपेक्षा जास्त खाल्ले त्याने गरजेपेक्षा जास्त खाल्ले एट इटचं दुसरो रूप इट म्हणजे खाणे एट म्हणजे खाल्ले से इट अगेन से इट अगेन परत बोल परत बोल नंबर फाय आय वॉज कमिंग टू यू आय वॉज कमिंग टू यू मी तुझ्याकडे येत होतो सिक्स लेटस्ट गो फ्रॉम दी बॅकवेटस गो फ्रॉम दी बॅक वे वेटस्ट गो फ्रॉम दी बॅकवे चला मागच्या रस्त्याने जाऊया आय विल शो इट आय विल शो इट टू माय फ्रेंड आय विल शो इट आय विल शो इट टू माय फ्रेंड माय फ्रेंड मी माझ्या मित्रांना दाखवेन Number eight, you don't get into the into this mess. You get into the into this mess. You get into this mess. यू डू नॉट डू नॉट यू डोंट गेट इन टू धीस मेस तू त्या भानगडीत पडू नकोस नंबर नाईन सी सॉ a mouse she saw a mouse in the kitchen she saw the mouse in the she saw the mouse in the kitchen तिने स्वयंपाक घरात उंदीर बघितला लास्ट वेअर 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 यू लॉस्ट वेअर वेअर यू लॉस्ट तू कुठे हरवला होतास तू कुठे हरवला होतास या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा या व्हिडिओला लाईक करा शेअर करा नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला थँक्स फॉर वॉचिंग